नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. सी सोळा तारखेला एक मोठं मैदान होते. एक नंबरचं बक्षीस आहे एक लाख पन्नास हजार आणि हे मैदान होतंय निमसोड, तालुका खटावमध्ये. आणि आपण व्हिडिओचा तुम्ही टायटल तर बघितला असेल, बकासूरचा पैरा नक्की महिब्यासोबत की स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या सर्जासोबत, नक्कीच ही माहिती आपण देणार आहोत. आपला सर्जा आणि बकासूर ही जोडी अगोदर पाळणार होती, काही कारणास्तव पायरा थोडासा कॅन्सल झाला आणि महिब्या आणि बकासूर ही जोडी पण पाळणार होती, हा पण पायरा थोडा काही कारणास्तव कॅन्सल झाला. पण मिळालेल्या माहितीनुसार सोळा तारखेला निमसोड येथे मैदान आहे, त्या मैदानात रुस्तम हिंद केसरीची जोडी पाळणार आहे, म्हणजेच आपला लाडका बकासूर आणि सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा महिब्या ही जोडी पुन्हा एकदा दहशत गाजवायला येणार आहे. आणि सर्जाचा पहिरा पण तुम्हाला सांगतो, सर्जाचा पहिरा आहे आपल्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्या याच्यासोबत आहे. एक मस्तच गाडी पळणार आहेत, दोन गाड्या टॉपच्या पहिरे झालेल्या आहेत. आणि लखन लखन पण येतोय आणि तो देवाभाई तो पण येतोय. एक टॉपचे नंदी येणार सोळा तारखेला निमसोड मैदानामध्ये. सिद्धनाथ देवाची यात्रा आहे, त्याच्यानिमित्त हे मैदान आहे. या मैदानात बकासूर आणि महिब्या ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांना पळताना दिसेल. या जोडीचं वैशिष्ट्य म्हणजे आता बकासूर दोन्ही पण खांदे पळतोय आणि महिब्या तर तुम्हाला माहीत आहे, महिब्या थोडासा काही दिवसापूर्वी थोडासा आजारी होता, आता तो आजारपणातून उठलाय आणि तो गुलाल तर नक्कीच घेतोय. फक्त एक नंबरचं बक्षीस हुलकावणी देते आणि ते नक्कीच पूर्ण होईल सोळा तारखेच्या मैदानामध्ये. आणि आपला लाडका बकासूर आणि महिब्या ही जोडी एक नंबर करेल अशी मला तर वाटतंय, असं मला वाटतंय. आणि सर्जा तर तुम्हाला माहिती आहे, एक दोनशे फुटामध्ये तो काय करू शकतो. आणि खालून बाब्या तर त्याला ओढत आणतो आणि नंतर तो बाब्याला ओढतो दोनशे फुटात. ड्रायव्हर दोन्ही पण ड्रायव्हर सांगतो मी, जर आपला बकासूर आणि महिब्या यांची गाडी चालवणार आपले तीन ड्रायव्हर तीन ड्रायव्हर आहेत आपल्याकडे, म्हणजे चालवणारे बकासूरला जे चालवतात. एक नंबरला आहेत बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड, दोन नंबरला आहेत छोट्या ड्रायव्हर कोळाळकर. आणि एखाद्या वेळेस महिब्या आता पळणार आहे, याच्यामुळे मला तर असं वाटतंय की विठ्ठल ड्रायव्हर किंवा आपले अच्युत ड्रायव्हर रेठरेकर ही गाडी चालवतील. असो, कोणीही चालवू, गुलाल घेणं हे महत्त्वाचं आहे. हे आहे टॉपचे पहिरे मैदान जे सांगितले तुम्हाला. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.